किती गोड आहे. पोटचं पोरग तुडवलं कोणी? गोरोबा काकांनी. आलेल्या बाईनं पाहिलं, हांडा टाकून दिला. ते काय म्हणले माहिती का? आग लागो तुमच्या परमार्थाला, माझं पोटचं पोरग गेलं. चिखल आणि पोरग सारखंच झालं. आई सांगा बरं महिला म्हणलं, आपलं पोटचं पोरग जर नवऱ्यानं तुडवलं तर तुम्ही कुणाला तुडवितान? तुम्ही पालता घालून तुडवितान. तसं नाही. ती अहो ती काय महिला होती, पोटात आग पडली, रडायला लागली आणि ते काय म्हटलं, आग लागो तुमच्या देवाला, तुमचा देवदेव असा, माझं पोटचं पोरग गेलं. रडायलेल्या स्त्रीला काय म्हणले गोरोबा काका? <laughs> असू दे, देवानं दिलं आणि देवानं नाही मारलं कुणी? तुम्ही. आणि मग लय शिया द्यायला लागल्यानंतर ह्या बाबाला राग आला, काठी घेतली आणि मारणार. उगच उगच त्या स्त्रीनं काय म्हटले माहिती का? मा अंगाला हात लावले तुम्हाला पांडुरंगा शपथ आहे, मारतील म्हणून. ही इतकं खास होतं, काठीत फेकून दिली. म्हणले मरण पण तुझ्या अंगाला स्पर्श करायचा. अहो ती रडायला लागली ना. स्त्रीने एक दिवस सांगितलं बापाला, बाप म्हणलं असू दे. मग बापानं सख्खी बहीण तिची लहानी कुणाला दिली? काकांना. आणि ती वाट लावताना लग्न झालं आणि वाट लावताना म्हातारं म्हणलं, जावई चुकलं, माफ करा, तुम्हाला पांडुरंगा शपथ, हिला सांभाळा. ही आऊटच काम होत. म्हणलं पांडुरंगाची म्हणलं हिचंही काम संपलं आपलं. एके दिवशी सगळ्या महिला एकत्र आल्या आणि सगळ्यांना सांगितलं, पुरी हो तुम्हाला काही येड लागलं का? आणि काय नवऱ्याला लागतं फसवाय, तुम्ही शेजारी झोपा. अहो शेजारी झोपल्या आणि संध्याकाळी हात पडले त्यांच्या अंगावर. आता ही काय असं नव्हतं बाबा, ह्या बाबाने पाहिलं हाताचा स्पर्श यांच्या अंगाला झाला, मी तर शपथ वाहिली. महाराज सकाळी उठलं आणि ही कोयतं घेतलं आणि हातच कापून टाकले. असं परत होत असते पुन्हा. हे काय कुणाचंही काम आहे का? ती त्या काळात संतांचं, ते आमचं नाही. आता असं कधी काही पेपरला बातमी आली का, कीर्तनकारला पाकिट कमी मिळाल्यामुळे त्यानं जाताना येड्या बाबळ्या फाशी घेतली? नाही मिळालं तर नाही मिळालं, पण फाशी काय घेईन मर्राय. आता यांना मला फोन केला होता, म्हणजे बाबा कसं व्हायचं तुम्ही इतक्या लांबून येणार आणि कसं करावा, मलाही म्हणायचे हे सगळे, आणि जमन का आम्हाला, आणि बजेट कसं करावा असं तसं. आता एवढा रस्ता असा असल्यावर काय म्हणायची गरज आहे? फक्त तुम्ही मला कीर्तन झाल्या झाल्या काढून द्या म्हणजे जमलं काम.
लईच रस्ता खास. मला तर वाटलं बायको आणली असती, तिला 9वा महिना असता तर बाई जगलीच नसती बुवा. खड्डा नाही काय, लईच वाईट झालं. एवढं एकदाच खांदावं लागतं कुठं काहीतरी थोडं ठेवायला पाहिजे होतं का नाही? 5-50 किलोमीटर असे लई बेकार काम. आणि नेमकं मी काय केलं, लहान गाडी आणली. मला वाटलं आपलं डिझेलची बचत व्हावा, जसं कीर्तन तशी गाडी. आता काय उपयोग आहे इकडे फसलं कामाचा. मला जाऊच वाटत नाही, वासनच नाही मला. इकून कुठं मला तर वाटतं सुरत कुण जावा वास, पण इकून म्हणलं का नको, कारण लय वाईट काम. आणि 1.5-2 तास लागले ते इतके वाट जवळ यायला. अरे इतकं जवळ असून सुद्धा 2 तास मला कळना. कितीही प्रयत्न केला, किती पळालं तरी 2-3 किलोमीटर वाढायचं, पुन्हा ते तसंच व्हायचं. आणि 40 किलोमीटर राहिलं तरी मी फोन केला पुन्हा, म्हटलं नाही म्हणले या पुढंच तसंच या. कारण काय झालं, रस्ता पाहिजेच महाराज. रस्ता एक नाडी असते, रक्तवाहिनी. गावाची प्रगतीचं साधन रस्ता आहे. ज्या गावाला रस्ता नाही ना महाराज, ते गाव असं ऊस पडलेले. रस्ते नाही ना, शेताला रस्ता नाही ना, बुद्धीच चलत नाही. शेताला पण रस्ता पाहिजे. महाराष्ट्रामध्ये 2च ग्रामपंचायत असे आहेत, एक पोरे पेरे पाटलाचं गाव आणि एक पवारांचं गाव, पोपटराव पवारांचं. तुम्ही पाहिलं असेल महाराष्ट्रामध्ये अनेक ग्रामपंचायत आहेत, पण कुणालाच माहित नाही. का माहित नाही? काम नाही तसं. पेरे पाटलाचं गाव टोटल पहा तुम्ही, सगळ्या गावात सगळ्या जमीन भिजती, सगळ्या गावात रस्ते, जमिनीला रस्ते, पाणी भरपूर, गरम पाणी, थंड पाणी, ते दुसरं मिक्स करायचं नाही पाणी, नाही नाही ते नाही, <laughs> त्या गावात ते नाही. मी बघितलं जाऊन, हे सगळं आहे. अशा 25 वर्ष सेवा करणाऱ्या माणसाला सुद्धा गावानं खाली पाडलं. आता नाही गावात ते गरम सरपंच नाही ते आता. त्यांची बहीण म्हणजे मुलगी उभा राहिली होती, ते नाही जमलं, ते निवडून नाही आल्या. मला म्हणायचं काय माहिती, किती सेवा करा समाजाची, समाज तसं नसतं. फक्त एक आहे, आपुली आपण करा आणि संसार बंधन. तुम्ही बाबा एक बाई डॉक्टरकडे गेली आणि डॉक्टर म्हणले, डॉक्टर साहेब माझं वजन जास्त वाढायला लागले, काही कमी करा, औषध द्या. डॉक्टर म्हणले आता औषध काय द्यावं बाबा? आणि डॉक्टर म्हणले एक करा, तुम्ही किती जेवण करता एवढं सांगा. ती म्हणली मी 20 चपात्या खाते. डॉक्टर म्हणलं वजन कमी करा औषध नाही जा. ते म्हणले एवढे लांबून आले काहीतरी द्या ना वजन कमी करायला औषध. <laughs> ते म्हणले मग तुम्ही 10 चपात्या खात जा, आपाप तुमचं वजन कमी होईल. ती बाई म्हणली जेवायच्या अगोदर खाऊ का नंतर खाऊ एवढ्या? म्हणजे पहिले 20 आणि हे 10, कशाला वजन कमी होईल मला? एवढं कळलं पाहिजे ते. आणि आपल्याकडे ते नाही, तुमच्याकडे जरा बरं आहे, सासू सासऱ्याच्या बाबतीमध्ये तुमचा भाग बरा असेल. नंदुरबार शेजारी आला, कारण इकडं तुमच्याकडं तर लईच अवघड आहे वाटतं पुढं पुढं जरा. सात्विकता हे सगळे प्रकाश बाबांनी मागं केलं होतं नियोजन त्यांचं, म्हणजे बोधले बाबांनी, आणि हे सगळं त्यांना केलं होतं, भविष्यात ते करतीलही. आणि तुमच्याही गरजेचं आहे तिकडं करण्याचं. आम्ही सुद्धा फुकट येऊन कीर्तन करू, त्याला काय लागत आहे, पण ते तसं पाहिजे. आणि काय माहिती का, नक्षलवादी भागामध्ये जर तुम्ही पाहिलं गडचिरोली तिकडे जर गेले, तिकडे किती वाईट अवस्था आहे. आपलेच माणसं आपल्या माणसाच्या मुळावर उठलेत, पोलीस रक्षण करतात त्यांना मारणारे लोकही. आता तालिबानमध्ये परवा, अफगाणिस्तानमध्ये परवा काय केलं तालिबान यांनी, प्रेत फाशी दिली, फाशी दिलेलं प्रेत पुन्हा हेलिकॉप्टरला बांधलं नालायकांनी, आणि ते पुन्हा सगळ्या नगरीत फिरवलं. इतकी दरिद्री अवस्था आहे, त्याच्यापेक्षा आपण बरी. आणि आपल्यावर खरे उपकार मिलिटरी आहे, कारण ती सीमेच्या आत लोक येत नाही, त्याचं कारण फक्त मिलिटरी. मग खरं खरं सांगा बरं, ज्यांचा पोरगा मिलिटरी असेल किती मोठा भाग्यवान बाप आहे. अहो ते कीर्तनकाराच्या बापापेक्षाही भाग्यवान आहे, म्हणजे आमच्यापेक्षा सुद्धा. का कारण कळलं का? देश सेवा ही ईश्वर सेवा आहे, आणि कोणालाही कळणार नाही. आता तुला काय व्हायचं रे मोठं झाल्यावर? आर्मीत जायचं. तुला दादा
एरोप्लेन.
एरोप्लेन म्हणजे पायलट व्हायचं. वा, <laughs> असं पाहिजे. मी रात्री एकाला विचारलं, मला तुला मोठं झाल्यावर काय व्हायचं? तुम्हाला नवरा. आणि हे तर सगळ्यालाच व्हायचं. म्हणलं तू बाय बापाला काय देणार? ते मला सुनन दुसरं काय द्यायचं. आता हे जे पोरायला वाटतं ते थोडे संकुचित वृत्ती. आणि तुकाराम महाराजांच्या जीवनामध्ये तुम्ही पहा, आता ती पलीकडे बसले तुमच्या शेजारी ती बाळ आहे बघा. ए दाद्या, दाद्या इकडे बघ रे, काय नाव रे तुझं दाद्या? हा स्वामी. स्वामी उभा राहा बरं, तिथंच उभा राहा. वा, स्वामी शाळा जातो? बरं, तुला बोलता येतं चांगलं? येतं का नाही? बोलता येतं ना? मी तुला दिसतो का? हा, कलरला कसा आहे ते म्हणीन, पण त्याला माहिती नको म्हणायला. लय अहो लय कलाकार लेकर. एक रडत होतं, कार्ट रडत होतं ना, असं सारखं रडायचं. ती म्हातारा म्हणायचं गप. ती बाबा ना तू म्हणायचं बाबा मला लगवीला लागली आणि तुम्ही गप काय म्हणते? ती कार्ट बोंबलायचं ना ते म्हातारा म्हणलं गप. आणि ते कार्ट म्हणलं तुमच्यासोबत उद्या बसून येणारच नाही कीर्तनाला. म्हातारा म्हणलं एक कर, तू हळूच जा निघून. त्या बाबाला एक कीर्तनकार क्वालिटी असल्यामुळे ती पोरग उठाना, पण ते म्हणला मोठे ना असं म्हणत जाऊ नये, लगीला आले असं काय म्हणत जाऊ नये कीर्तनात, ते चांगलं नसतंय. ते म्हणलं मग कीर्तनात ह्याला काय म्हणत जाव? ते म्हणलं गाणं म्हणू असं म्हणत जा.
ते कार्ट्याला लगीन लागली दुसऱ्या दिवशी कीर्तनात आणि त्याचा रटत लावला, गाणं म्हणू. अरे त्याने गप्प बसावं का नाही, त्याचा रटाच चालू, बाबा गाणं म्हणू. ते मात्र म्हणलं गप. त्याला वाटलं हे मात्र आपलं आउटच आहे. ते गेलं दुसऱ्या बाबाकडं आणि ते दुसऱ्या बाबाला म्हणायचं, बाबा गाणं म्हणू. त्याला काय माहिती काय म्हण. हे म्हणलं मन पण कानात म्हण म्हणला. इतके क्वालिटी कार्टे येत, मग ते झाले म्हणून ठेवायचे, इलाज नाही त्याला. आणि लोकांना पाया पडो सगळ्यांच्या तुमच्या तो का आलो तुझे देणं सुद्धा नाही. कीर्तन चालू आहे का काय, लेकरच आहे ते. पोरी माना मुलीचं थोडा फरकच आहे, तुम्हाला माहिती आहे का? आता बोलू नाही, तुम्ही सगळे बाप आहेत. मुलगी आपण घराच्या बाहेर निघल्यावर काय म्हणते माहिती का? जरा लेकरू मोठं असावं, काय म्हणते माहिती का? दमा नाही या म्हणते का? आपण जर कधी विचारलं ना मुलीला, तुला पुस्तक किती पाहिजे, ते म्हणणार मोजके दोन आणा. मुलगी कधी जास्त अपेक्षा करीत नाही, नाही नाही नाही. अरे तिला काही नको पण आई बाप पाहिजे. आणि ते तुम्हाला सांगू का, नेमकं मुलींच्या जीवनात तेवढंच नाही, सगळं आहे. कधी कधी आई बाप नसल्यानं दुःख वाटतं. बऱ्याच मुली अशा आहेत आई बाप नसल्यामुळे रडतात. अजून एक घोटाळा आहे, काही मुलींना माहेरात गेल्याच्या नंतर भाऊजाई बोलत नाही म्हणून रडत. बरोबर आहे का नाही? तुम्ही सगळ्या गेलात माहेरात आणि तुमची भाऊजाई तुम्हाला बोलली नाही, बरं वाटतं का तुम्हाला? बरोबर आहे का? मग तुम्ही कुणाच तरी भाऊजाई असेल ना, तुमच्या घरी नणंद येत नाही, तुम्ही नुसते अशा तिच्याकडे पाहता. याला उत्तर कळलं का? आपण सुद्धा तसं पाहिजे. त्याला सुंदर उदाहरण नाही बघा, तुम्ही तो आनंद घेतला पाहिजे. त्याला अभंग आहे संप्रदायामध्ये, लय गोड अभंग आहे तो. की नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी,
नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी,
हा, नाचता म्हणजे ह्याच्यात फरक आहे. नाचत असताना, आनंद घेत असताना, आता नेमकं काय झालं साहेब, एक सिरियसली घ्या. आज जवळजवळ ह्या 2 वर्षामध्ये वारकऱ्यामध्ये कीर्तनकार, टाळकरी, भजनी मंडळ याच्यामध्ये अटॅकचं प्रमाण का वाढलं? केवळ दिंडे आणि सप्ते बंद आहेत म्हणून.
याचा सर्वे जर केला ना, अटॅक काय यायला लागला याचं कारण टेन्शन आलं. तेच जागा कायम 12 महिने तेच. आपल्याला दर महिने 2 महिन्यातून दिंडी यायची, नाही षष्टीला तर नाही बिजला, बिजल नाही गेलं तर कार्तिकीला, नाही कार्तिकीला तर आषाढीला, पण माणसं दिंडीला जातच होते. नेमकं काय झालं, ह्या काळात दिंड्या झाल्या बंद आणि टेन्शन वाढलं. आणि खरं सांगू का, दिंडीचा आनंदच लय मोठा आहे. तुमच्याकडे काय माहित नाही मला, आमच्याकडे दिंडीत लय खास काम. मला आमच्या दिंडीत म्हातारी आली एक, आणि आल्या आल्या म्हातारीने आंघोळ केली. मला आजी आल्या आल्या कुठं आंघोळ कशाला गेली, तुम्ही आताच आलात आणि आंघोळ केली? ती म्हणे भाऊ तसं नाही, येताना मी कोंबडी खाल्ली होती, मी तुळस घ्यायची ना पुन्हा, अशी कुठं तुळशी वाय. आता आल्या काय डोकं लावा मी, अहो, आम्हाला दिंडीत तर लय अनुभव. आणि दिंडीत जास्तीत जास्त अनुभव कसा आला, लोक हुशार नाही. नाही नाही, दिंडीत लय खास काम. आणि खरं तर दिंड्या बंद झाल्या ती बरं झालं थोडे दिवस. हे बाबा लोकांचे लय काम अवघड दिंडी चालक. तुम्ही तुमच्यापैकी नाही कोण दिंडी चालक? मग राग नाही यायचा. अहो एका दिंडीतल्या आता काय लोक आहे, दिंडीला पंगत संध्याकाळी आहे. आता तुम्ही आज आता उद्याच्याला जेवायला जर केलं समजा, तर एक पंगत बंद झाली ना. ही दिंडी चालक मामटे एका दिंडीच्या दिंडीला एका संध्याकाळीला 5 पंक्ती घेणार, एका पंक्तीला 25,000 रुपये, 5 पंक्तीचे 1.25 लाख, 25,000ची पंगत घालणार, लाख रुपये खिशात घालणार. मग कोरोनाने असं केलं, आता काय खिशात झाली, आता फक्त मांस. आणि ते पट्टी बांधायचं फेडायला खास आलंय, हे तोंड बांधायचं. आणि तुम्हाला माहिती आहे, कोरोनाने एक खांब खास केलंय, सगळे अवयव मोकळे ठेवले, फक्त फिट बांधले एक तोंड. कधी कधी नाक सुद्धा मोकळं असते, पण तोंडाला अजिबात नाही, बांधून म्हणजे बांधून, कारण हे कुठं भुकन. ते तोंडाला काय चांगले कामं केलेत का, व्यवहार होऊ दिले नाही. शेजारची बिल्डिंग ही काय काढली लगेच खाल्ला, कोणचं पोराचं लग्न होऊ दिलं नाहीये ना, भावाभावात कोणी नीट राहू दिलं नाही कोणी. हे बंद करायची पाळी आली. याचं कारण दोन आहेत. एक बैलाचा श्राप लागला याला, कारण बैलाला आपण काय बांधितो, आता याला काय आलंय, अख्ख्या पंक्तीत फिरत गडी, सगळ्या लोकांना वाढीत, आणि त्याला म्हणलं ना तू लाडू खा, <laughs> मांस आहे म्हणते. पण ते मांसही नाही आलंय. काही माणसं पट्ट्या बांधी द्या, काही ती पातेल्यासारखं मोठं बांधी द्या, ते भलं मोठं पुढं असं आपल्यालाही कळत नाही डुकराची अवलाद आहे का काय बाबा, कोण पुढं आलं एवढं लांब बांधिलंय, आता काय फार असं पुढं सरत बा. तुम्ही मंत्रे बिंत्र्याला आपण पाहिले, काहीची आडवी काहीची उभी आहेत. आमच्याकडे एकाला ते पुडी खाल्ली होती, त्याच्या ध्यानात नाही, तोंडाला मांस आहे.
ते असं जोरात थुकलं, अख्खं तोंड भरलं हो त्याचं, ती फार बाहेरून निघालं ते पांढऱ्या मांस म्हणून. काही गरज आहे का? आता मिसरी लावलेल्या बायाने तरी गप मारावं का नाही? चालली बाई, तोंड धुवून जा, गुळणा करून जा, गाडीवर बसली आणि तोंडाला पट्टी लावेल मासाची, तिच्या ध्यानातच नाही तोंडाला ते मिसरी लावल्यामुळे घोटाळा झाला. थुकली ना बाई, काय करायचं त्याला? आणि तुमच्या पाया पडतो, तुमचं तरी थोडं बरं इकडं, आमच्याकडं लई अवघड आहे. मी नाशिकच्या शेजारी गेलतो तर वाडीवर नावाचं गाव आहे. मला त्या म्हातारीनं दूध केलं, चहा नाही म्हणले दूध, आणि दुधामध्ये साई जास्त असल्यामुळे ती अशी बोटानं सारायची अशी, आणि बोटानं मिसरी लावली होती. मी आजी बोट बाजूला काढा, म्हातारी म्हणली मग फुकी ते. मी म्हणलं मग बोटाचंच बरं होतं बाबा, फुकायचं लय अवघड झाला. बरं गप तरी फुकाव का नाही, फू करू ती साय सर ना गेली आणि मिसरी लावे लागलो, आ फू केलं मोठ्यानं, अख्खा दुधाचं दही झालं बुवा. आता का मी म्हणलं आजी मला नाही दूध घ्यायचं. ती म्हणली हे बघ तूप टाकलंय मधी आणि साखर टाकली, चमचा घेतलाय. नाही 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 नाही. मी म्हणलं अहो आजी दूध सगळं काळं झालं. म्हणले मेल्या तू काळाच आहे, गप पेरून काय करावं आता, काय बोलावंच काय त्यांना, कुणाला काय म्हणावं आणि काय. आणि व्यसनी लोकांचं काम घातकी आहे. तुम्हाला सहज सांगतो, कोणतंच व्यसन नाही. आता मी तुमच्या पुढे उभा आहे ना, एवढे 2 वर्ष झाले, आता कोरोना आला, एवढे दिवस झाले, टकाटक काम आहे महाराज. मी दहाव्याला बिव्याला मध्ये दहावे केले, मी कुठेही खातो, फक्त सात्विक आहार खायचं. दहाव्याचं खायला काय झालं, काही लोक लय खास. <laughs> मी काशीला गेलो, मग त्याच्या शेजारचं काय म्हणतो माहिती का, बरी केली काशी. म्हणजे काशीला गेल्याचा अन्नाचा काय काय फरक आहे? लोक उगत तुम्हाला बाबा मी सांगू का, सात्विक आहार आहे, आहाराचा काहीच दोष नाही. तुम्ही कढई तेच आहे, कढई तेच, आचारी तो, पातेलं ते, गॅस ते, शिजवायचं कुठं शिजवायचं त्याला काय. आता आमच्या दिंडीचे पातेले भांडे आहेत माझ्याकडे दिंडीचे, ते 2-3 जण आले त्या दिवशी, ते म्हणे आम्हाला पातेल लागत आहे. आता ते आलेले मी पाहिले, म्हणलं ही भामटी मंडळ दिसती, आणि आखाडात मागायले, म्हणलं ह्यांचा काय भरोसा, आखाडात आणि आपल्या दिंडीतलं पातेलं. म्हणलं पातेलं कशाला न्यायचं, मला बकरू शिजवाय. अरे मला दिंडीत येत, मला कुठं दिंडी चालू आहे तुमच्या, द्या ना मला, आता काय व्हायला त्याला काय लई मोठा. आणि ही का असं होतं, लोकांच्या त्याच त्याच वरती पण सहज आहे का, तिथून थोडं असं बाजूला निघायचं आणि उपकार बघायचे. संत सेनानाई महाराजांचे उपकार, महाराजांचे सेना महाराजांचे उपकार कसे माहिती आहे? महाराज सेना महाराजांची कृती वेगळी होती त्या काळात, लक्ष किती गोड होतं, काम करायचं. हे बघा, वडिलांनी सांगितलं होतं सेवा सोडायची. एकदा राजा प्रसन्न झाला, राजा काय म्हणला माहिती, हे बाय तुझ्या जर मनात कधी आलं हे मला नाही करायचं, फक्त मला एकदा तू सांग, मी तुला सेवामुक्त करीन. पण सेना महाराजाचं मत काय होतं माहिती? सेवानिवृत्त नाही व्हायचं. कारण सेवेमध्ये काय माहिती का, एकतर कुटुंबाची उपजीविका भागवली सेवा. आता तुम्ही बाबा कीर्तनाला गेलं आणि काहीच नाही आलं, काय उपयोग आहे? तुकाराम महाराज आपल्याला होऊन चालेल ना आता आपली जिजाबाई का बसून आपली अजिबात आपली बसणार नाही का? ती तुकाराम महाराज त्याच काळात, आता नाही. उपजीविकेचं साधन प्रत्येकानं ते साधन. महाराज आहे, तुमचं लग्न झालं का नाही झालं? मुलगा आहे, बरं झालं, जाऊ द्या मुलगा काय मग आता होतं बी नाही, त्याच्यापेक्षा मरू द्या. अहो आता तर असं झालंय, आता काय झालं माहिती आहे? 2019ला हे लॉकडाऊन लागलं ना, 20ला लागलं ना, 20ला नेमकं काय झालं माहिती आहे? पोरीला काय वाटलं कीर्तन कराय, पोरीला काय वाटलं कीर्तन कराय, आणि कीर्तन करायला जरा बरं पडत होतं ना मधी, मग तिनं अंदाज काढला ही महिन्याला किती कमीत असेल. नेमकं लग्न झालं, लॉकडाऊन लागलं, घटस्फोटच घ्यायचं पळायला काय व्हायचं. पण कीर्तन बंद झाले, स्वर संपला ना, मग का ऊस तोडाय जावा का? याला उत्तर कळलं का तो काळ आहे. पण सहज आहे का तुकाराम महाराजांना हा अनुभव आल्याच्या नंतर तुकोबाराय म्हणतात संतांचं जीवन असं नाहीये. संत कसे लेकुराच हित.
लेकुरात हित, लेकुरात हित, लेकुरात हित,
लेकुराच हित.
लेकुरात हित, लेकुरात हित, लेकुरात हित. वाहे.